आमचे बरेच व्ह्युअर प्रशिक्षण शिबिर घ्यावं म्हणून आमच्या मागे लागलेत आणि आम्ही ते अजिबात घेणार नाही आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरंच गरज आहे का हो प्रशिक्षण शिबिर घ्यायची? मग सगळ्यांना प्रशिक्षण शिबिरात जाऊन शिकावं का वाटतं? शेती एवढी एवढी अवघड आहे का? आपल्या पूर्वजांना कोणी शिबिर घेऊन शिकवलं असेल का? मला नक्की माहिती आहे तुमच्यापैकी बरेच जण ऑलरेडी बागकाम करतात, काकडीचे वेल लावतच असाल ना. तुम्हाला काय करायचं माहिती आहे की एक दोन वेल लावण्याच्या ऐवजी एक गुंठा जागा निवडायची आणि त्यातला एक मोठा बेड बनवायचा आणि एवढे वेल लावायचे. हे बघा, हे आमच्याकडे 165 फुटाचा बेड आहे, त्याच्यावर दोन्ही बाजूने एक एक फुटावर एवढे वेल आहेत. घरच्या परसबागेमध्ये वांग्याची रोपंसुद्धा लावत असाल ना. तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? हे बघा, अशी एक रांग घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 2-2 फुटावर अशी वांगी लावायची आहेत, फक्त जास्त प्रमाणात. कधी वांग्यांसाठी अगदी तेच करायचं आहे, 2-2 फुटावर एक एक, आणि मिरचीसाठी सुद्धा अगदी तेच करायचं आहे, 2-2 फुटावर एक एक. आणि घोसाळ्याचं वेलसुद्धा असंच करायचं आहे, 5-5 फुटावर एक एक. तुमच्याकडे कितीही एकर शेत असू दे, याच्यासाठी तुम्हाला फक्त 1000 स्क्वेअर फीट म्हणजे 33 फूट बाय 33 फूट म्हणजे एक गुंठा एवढीच जागा बाहेर काढायची. आणि सुरुवात भाजीपाल्यानेच करायची आहे, कारण तुम्ही जेव्हा ज्वारी, बाजरी किंवा इतर काही कराल तेव्हा थ्रेशर किंवा त्याला काढणीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती नसतील. आणि त्यानंतर काय करायचं तर जवळपासच्या गावात जायचं आणि एक 4-5 कोंबड्या विकत घ्यायच्या. या 4-5 कोंबड्यांना तुम्हाला फक्त एखाद्या छोट्याशा कन्फाईंड स्पेसमध्ये मोकळं सोडायचं आहे. आता मला विचाराल की हे तर ठीक आहे, पण खत काय टाकू आणि काय फवारू? तर हो, आमचे AllGanic Farmचे व्हिडिओ कशासाठी आहेत? फुकट व्हिडिओ आहेत. यूट्यूबवर जायचं आहे, आमच्या पेजवर जायचं आहे यूट्यूबच्या, तिथे प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जायचं आहे, तिथे नैसर्गिक खते आणि औषधे अशी प्लेलिस्ट आहे, तसेच ट्युटोरियल आणि मार्गदर्शन अशी प्लेलिस्ट आहे. त्यामधले सगळे व्हिडिओ एक दिवस बसून पूर्णपणे बघायचे आहेत आणि सगळं फुकट ज्ञान एकत्र करायचं आहे. असेच प्रयोग करत गेलात की एक गुंठ्याचे 5 गुंठे, 5 गुंठ्याचे 10 गुंठे, 10 गुंठ्याचे 20 गुंठे म्हणजेच अर्धा एकर, आणि 20 गुंठ्याचे 40 गुंठे म्हणजे 1 एकर. असं करायला वेळ लागणार नाही. मग कधी शेती सुरू करताय? लगेच करा, फक्त 1 गुंठ्यामध्ये करायचे हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जेवढ्या वेळा वाटेल तेवढ्या वेळा आणि जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळ तुम्ही शुक्रवार शनिवार आमच्या शेतात येऊन फुकट गप्पा मारू शकता, फक्त शुक्रवार आणि शनिवार. आणि इतर शेतकरी जे येतात त्यांच्याबरोबर प्रश्न विचारू शकता.
तेही फुकटात. पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. पुस्तकं वाचून आणि शिबिर करून शेती करता येत नाही. सुरुवात करा. 5 झाडांनी करा, 10 झाडांनी करा, 1000 स्क्वेअर फूटनी करा, यश नक्की मिळेल. Best of luck.